दादा, इंडस्ट्रीमधले असे तुझे कोणते मित्र आहेत की ज्यांच्याबरोबर प्लॅन झाला की ते टांग देतात? म्हणजे असे असतात आपल्या ठराविक दहा जणांचा ग्रुप, पाच जण टांग देणार असतात.
swapnil bandodkar, swapnil bandodkar number one.
हा,
आमचा सगळ्यांचा ग्रुप आहे, फार मोठा ग्रुप आहे आमचा आणि आम्ही सगळीकडे जगात फिरत असतो. मी, swapnil bandodkar, आजीवासन अवधूत वाडकर, मंदार वाडकर, अजित परब, संतोष जुवेकर, अभिजित पानसे, मनोज चव्हाण, आम्ही हा असा एक ग्रुप आहे. आम्ही त्याला विटू ग्रुप म्हणतो, कारण विटू स्टुडिओमध्ये आमचा तो ग्रुप झाला. तर वीस वर्ष पंचवीस वर्ष झाली एकत्र आहोत. आणि मी सगळ्याचा कायम प्लॅनर असतो. हा, मी पहिला मोडक्या म्हणजे प्लॅन मी करणार, चला इकडे जाऊया तिकडे जाऊया, की बाकी सगळे की पहिल्यांदा मग swapnil म्हणून नको, त्याच्यापेक्षा इकडे जाऊया.
<laughs>
अरे swapnil आपण साऊथला जाऊया ना, मस्त ड्राईव्ह करून व्हाया कर्नाटका, तो रस्ता खूप सुंदर आहे, कोस्टल कर्नाटक करून आपण मस्त केरळामधनं कन्याकुमारी, कन्याकुमारीपेक्षा मग आपण लडाखला जाऊया, चल चल लडाखला चल, तू म्हणशील तिकडे चल पण चल. तर तो पहिली नकार घंटा त्याची असते, पण नंतर अर्थात तो एन्जॉय पण करतो तेवढंच, तेवढाच तो टोकून पण बोलतो. मग आमच्या सगळ्यात जास्त भांडण होतं, सगळ्यात जास्त ट्रिपवरती भांडणारे आम्ही दोघ जण असतो. छोट्या छोट्या विषयावर भांडतो. आणि तो मला कायम सांगतो की तू उगाच खूप प्लॅनिंग करतोस. म्हणजे आम्ही आता अं, चार चार लोक चाललोय गाडी घेऊन मुंबईहून लडाखला, तर ड्रायव्हिंग डिस मी मी संपूर्ण प्लॅनिंग मध्ये मला खूपच मजा येते, कारण आपण त्या प्लॅनिंग हे खरं एन्जॉयमेंट असते.
बरोबर.
मग किती डिस्टन्स दररोज जायचं, पहिला स्टे कुठे, दुसरा स्टे कुठे, तिसरा स्टे कुठे, इथपासून मग मी लिहितो की कोण गाडी चालवणार, कोण बाजूला बसणार, मागे कोण बसणार.
आई शप्पथ.
प्लॅनिंग, प्री प्री
बापरे.
इतकं एकदम प्री प्लॅन, कारण त्या प्लॅनिंग मध्ये तर मजा येणार.
प्लॅनर.
रात्री झोपताना तासभर त्या प्लॅनिंग मध्ये घालवलं की तुम्हाला ऍक्च्युअल तिकडे गेल्यासारखं पण वाटतंय ना, that's a pleasure you get. त्याच्यामध्ये मी लिहिलं होतं, लिहिलेला एक कागद होता की ते शीट, पुढची शीट, की दररोज कुणाची प्लेलिस्ट वाजणार, गाणी कुणाची वाजणार,
वा.
हा बरं, कुणाचा फोन लागणार आणि कोणाची गाणी वाजणार.
बरोबर.
तर मला या त्या सगळ्यांनी वेड्यात काढतात, काय येड आहे ते असं. म्हणजे ठीक आहे, फाडून लागतो. तुला सांगतो तिसऱ्या दिवशी भांडण जे पहिलं झालं चौघांमध्ये ते गाण्यांवरनं झाले. अरे काय गाणी जुनी गाणी मला कधी आवडतं पहिलं भांडण, म्हटलं हा पटलं, आता ती शीट करा बाहेर, आता let's follow it, असं झालं.
<laughs>
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.